Hi, good morning. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात. प्रत्येक दिवस आपल्यासाठी नवा असतो, पण कधीकधी काही दिवस आपल्याला खूप अशांत करून जातात. असंच काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने मन दोन तीन दिवस बेचैन झालं होतं. परंतु आपण आपलं नेहमीचं जीवन जगायचं तर थांबवू शकत नाही ना, ते तर सुरूच राहतं. परमेश्वराजवळ हीच प्रार्थना करूया की जे कोणी त्या हल्ल्यामध्ये ज्यांनी प्राण गमावला आहे त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि अशी घटना दुर्दैवी पुन्हा कधीच न होवो. परमेश्वर सगळ्यांना सुबुद्धी देऊ आणि आपण यातून लवकरच बाहेर पडू. चला, इतकं ऊन वाढलं आहे ना की घराचे पडदे उघडले तरी खूप त्रास होतो आहे. सगळे पडदे बंद केले कारण सकाळी आठ वाजता इतकं ऊन यायला लागले. माझी सगळी कामं आवरायची चालले. सकाळी बाहेर बाल्कनीत पाणी चिमण्यांना प्राण्यांना ठेवलं. खारुताई आली आहे बघा, पाणी पिते. किती तहान लागते हो सगळ्यांनाच, ते बघूनच असं वाटतं काय हा उन्हाळा. बघा आता ती फिरते इकडे तिकडे, आसपासच असते. ती पिल्लं कुठे गेली माहीत नाही, कदाचित तीच येत असतील. आकाश म्हणतात तीच मोठी झाली, तीच फिरते तिकडे, मला काही कळेनच झाले. देवपूजा झाली आणि सगळ्यात पहिल्यांदा चपात्या करून घेतल्या. हे सगळ्यात काय म्हणतात ना, वेळ घेणारं काम. आणि मला चहा घ्यायचा होता, म्हटलं चला चहा होईपर्यंत पटकन चपात्या करूया, कारण मी आणि आकाशच आहे, दोघांपुरत्याच करायच्यात. त्यामुळे मोजून पाच चपात्या केल्या. कारण आज पण आहो सकाळी जेवणाला घरी नाही आहेत, ते बाहेर गेलेत कामानिमित्त. आणि चपातीला तेल लावायला ही जी नेवाळी म्हणतात आमच्याकडे, ही मी गावावरून आणली, सासूबाई मला घेऊन देतात. आणि आज नाश्त्याला काय करायचं तर म्हटलं आज ब्राऊन ब्रेड मस्तपैकी बटर लावून खाऊया, कारण मी एकटीच आता ब्रेकफास्ट करणार, त्याच्यामुळे पोहे वगैरे काय करायच्या भानगडीत पडले नाही. त्या गरम तव्यावरच टाकल्यामुळे काय पटकन ते एका बाजूने ते चांगलेच करपले. गॅस बारीक करायचा राहिला पण चालतं मला.
सगळं आवरून झालं की जो चहा प्यायला मजा येते ना, नाश्ता करायला, आहा भारी वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं काय काम आहे ते चपात्या करणं, कारण एवढं गरम होतं ना ते, म्हणून म्हटलं पहिलं चपात्या करून घेतल्या. आता काय भाजी किंवा काय जे काय बनवायचं तो आकाश उठल्यावर बघेल. आता मी मस्त ब्रेकफास्ट करणार, छान पेपर वाचणार निवांत. आणि हो, दोन तीन दिवस झाले पार्सल येऊन पडलेत, पण टाईम नाही, वेळच नाही. तर आता हे ओपन करणार आणि तुमच्यावर शेअर करणार आणि मग फॅशन शो. आधी चहा घेते. या मंडळी चहा घ्यायला. हा थोडे अर्धे जळलेले, थोडेसे जळलेत, आपल्याला चालतं. गरम तवा होता ना, मी पटकन टाकलं त्याच्यात, बारीक करायला पाहिजे ना.
कुरकुरीत छान लागते. <laughs> हे लहान मुलांसारखं घरी एकटं असलं की असं ह्याचा पण आनंद घ्यायचा. आपण कसं बाहेर चार लोकात गेलो किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी आपण एकदा व्यवस्थित वागतो, खाताना पण व्यवस्थित, बोलताना पण व्यवस्थित. घरी सगळं चालतं, मस्तपैकी आनंद घ्यायचा. हम्म. हम्म. <laughs> कारण काय करतो, आपल्याला कधी कधी वाटतं लहान मुलासारखं करावं, पण आपल्यावर रिस्ट्रिक्शन. तर मी आता मोठी झाली आहे, माझं एवढं वय आहे, मला काय बघतील. ठीक आहे, एकटं असताना एन्जॉय करायचं. मी तर अशीच मस्तपैकी एकटी असताना नाचते गाते, काही असं वाटतं ते करते मस्तपैकी. चला आता पार्सल उघडूया. फ्लिपकार्टवरून मी मागवलं होतं. आता हे जेव्हा पार्सल आपण उघडतो किंवा ह्याचं काय म्हणतात ना, तर त्याला एक शिस्तबद्धता असते ना, ती माझ्याकडे नाही आहे. म्हणजे हे जर अहोनी केलं असतं ना, तर त्यांनी इतकं व्यवस्थित ते हे केलं असतं, पार्सल फोडलं असतं किंवा ह्याचं म्हणतात ना अनबॉक्सिंग वगैरे, हे जो काय प्रकार आहे हे बघा आपलं, त्यांना चेचायचं एवढं कर एवढं. तर मी काय मागवलं होतं माहिती आहे का, हा कॉटसेट मागवलेला. आणि आता उन्हाळा आहे ना, तर फ्लोरल जास्त चांगलं वाटतं उन्हाळ्यामध्ये. आता बघते हा बसतोय का बरोबर, कारण साईज मला वाटतंय बसेल की नाही. तर पर्पल कलरचा हा असा टॉप आहे, कॉलर आहे त्याला, बटन्स आहेत आणि ही त्याची पॅन्ट. आणि दुसरं काय मागवलेलं माहिती आहे का, आता ते आता बघायला पाहिजे. गाऊन, गाऊनशिवाय जमत नाही. तसेच एक दोन वेळा तरी म्हणजे. तर हा कॉटनच आहे. मला हा पॅटर्नच खूप आवडतो. असं माझ्याकडे पूर्वी पण होता. हा स्लीवलेस आहे उन्हाळ्यासाठी. पूर्वी माझ्याकडे रेड होता, हा ब्ल्यू मागवला आता. चला घालून बघूया आणि तुम्हाला दाखवलं शर्ट चेन पडणार आहे का मला. मग हा बघा कुर्ती plazo set किंवा कॉट सेट म्हटलं तरी काय हरकत नाही. तर मी हा फ्लिपकार्टवरून मागवला आणि याला ना असे कॉलर आहे बघा छान, आणि बटन्स आहेत आणि कॉटन्स आहे मस्त. आणि एक साईज मी मोठी मागवली थोडी, म्हटलं समजा श्रिंक झाला काय झालं तर, म्हणजे सध्या थोडा लूज आहे पण मला बरं वाटतंय. काय करावं, करावं का अल्टर, काय वाटतं तुम्हाला, की एकदा वॉश करून बघावं है की नाही. तर आता सध्या उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यात कसं फ्लोरल प्रिंट जास्त वापरले जातात आणि ते छान पण दिसतात. आणि असे लाईट कलर, पर्पलवरती व्हाईट वगैरे असं चांगलं वाटतं. आणि मला हा कलर आवडला, याच्यात कलर पण आहे. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याच्यावर तुम्हाला कळेल. तर मी मला असं घेतलं आहे, कसं वाटतंय? हां, मला तर कम्फर्टेबल छान वाटतंय. चला मस्तपैकी रॅम्प वॉक करूया.
काय माहिती, मला लहानपणापासून ही आवड होती. म्हणजे आम्ही ओढण्या वगैरे असं घेऊन ना मैदानावर असे फॅशन शो करायचो, मैत्रिणी मैत्रिणी, आईच्या दुसऱ्या जुन्या जुन्या साड्या ते कट करायचं असं. चला, ती हौस या वयात पूर्ण. कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि करू का अल्टर का एकदा दोनदा वापरावा जरा आणि मग करावं, असं पण छान वाटतं. गरम होतंय ना त्याच्यामुळे हे बरं वाटतं लूज लूज. हे आता दुसरा गाऊन घालून दाखवते. तो तर तुम्हाला म्हणजे माहिती आहे, मी ह्याच्यापूर्वी पण मला तो पॅटर्न एवढा आवडला आहे ना की मागे एक दोन वर्षापूर्वी पण मी त्याच पॅटर्नमधला मरून कलरचा घेतला होता. हा बघा, हा ब्ल्यू आणि याच्यावरती व्हाईट फुल आहे. हा पण फ्लोरल. उन्हाळा आला की असं सुचतं. आणि याच्यामध्ये मी वापरलेला आणि तुम्हाला चांगला टिकला, म्हणजे जवळजवळ दोन वर्ष चांगला टिकला तो गाऊन मरून कलरचा. त्याच्यामुळे मला माहिती होतं की हे कपडा चांगला असतो, म्हणून मी हा आता हा कलर मागवला कम्फर्टेबल. हे असं घरात घालायला पण छान, कुणी अचानक आलं तरी म्हणजे तो नेहमीचा गाऊन आपला कसं वेगळा वाटतो. ते मी कामाचे गाऊन केलेत ना त्यांना ते तसे. आणि बाकी असं मग ते सगळं आवरून झालं की मग हे असं जरा कम्फर्टेबल बरं वाटतं. उन्हाळा आहे ना त्याच्यामुळे स्लीवलेस मागवलं आहे. म्हणजे ह्याच्यात हा स्लीवलेसच मिळतो, ह्याच्यात काय प्रकार दुसरा नाहीच आहे, कलर फक्त वेगळे आहेत. आणि छान असा घेर पण आहे, मस्त वापरायला, घरात घालायला छान. केस बांधले, गरम व्हायला लागलं, कारण मी जेव्हा तुमच्याशी बोलते तेव्हा पंखा वगैरे बंद करते ना, तर त्याचा आवाज येतो, मला खूप गरम होतंय, घाम आलाय त्याच्यामुळे. चला, तर ह्या दोन्ही याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्याच्यात तुम्हाला सगळं कळेल, प्राईज वगैरे सगळं कळेल. आणि तुम्हाला जे आवडेल ते घ्यायचं. मी दाखवते असं, मी मला काय आवडतं, माझी चॉईस वेगळी, तुमची चॉईस वेगळी, प्रत्येक पण आपण एकमेकींना शेअर केलं की आपल्याला कळतं. जर कुणाला वाटलं अरे चांगलं वाटतं आपण पण घेऊया, तर घेऊ शकता, आणि नाहीतर अनेक ऑप्शन्स आहेत. तर घर बसल्या शॉपिंग झाली, आता कुठे जाणार म्हणून चला आता कामाला लागूया. लॉंग वाटतं, अल्टर करावे की काय असं खाली कळत नाही. धुते आता एकदा मग कळेल. कोण आलं? शर्मिला आली? हाँ, आज जल्दी आ गई.
जल्दी है, एक काम नहीं है ना, संडे कुछ सैटरडे कभी भी छुट्टी रहती है एक ना एक।
और का? हाँ हम्म,
खाना का काम है ना, कोई बोलते नहीं लेने का आज के बाहर खाए गई।
ओ अच्छा, बाहेर खाएंगे हम लोग, बाहर नहीं खाते, तुमको मालूम है.
हाँ
दीदी बाहर नहीं खाती ज्यादा, बाकी सगळे लोक बाहेर खातात संडेला, मग तिला आराम असतो, मग ती माझ्याकडे लवकर येते.
हाँ वही ना, इसके लिए छुट्टी मिल जाता है नहीं।
कोण असं आम्ही कधीतरी, आता मी काय दोघंच होतं, घरातच काहीतरी बनवणार.
शर्मिलाचा आवरेपर्यंत मी माझं थोडंसं काम करून घेतलं आणि मध्ये मध्ये तिच्याशी गप्पा पण करत होते. तिच्या पायाच्या टाचा काही दुखायच्या थांबेनात आणि तिचं म्हणणं तुम्ही ज्या डॉक्टरकडे गेला त्याच डॉक्टरकडे मला जायचं आहे. मग तिला तो ॲड्रेस दिला आणि म्हटलं जाऊ नये, माझ्या पायात इंजेक्शन दिलं. ती म्हणते मला पण इंजेक्शन हवं आहे. म्हटलं तसं नसतं, प्रत्येक पेशंटनुसार असतं. तर आता आकाश उठला आहे, त्याला चहा हवा आहे आणि डाळ रात्रीची आहे ती आम्हा दोघांना चालणार आहे. आणि चहाचे राऊंड बघा असे चालूच असतात. अहो नाही म्हणून काही थांबलेलं नाही. तर आता तो उठला आहे, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर पुन्हा एकदा माझा चहा होणारच आहे. चहा घेऊन आकाशी गप्पा करून आता मी पुन्हा भुर्जी करायला घेतली, कारण आता जेवणाची वेळ झाली आहे. तर मस्तपैकी फोडणी, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि कांदा याची दिलेली आहे. हिरवी मिरची घालून करायची आणि तोपर्यंत तुमच्याशी गप्पा करते. एरवी संडे असला की काय असतं माहिती आहे का, एक खाल्ली जात नाहीत, मोस्टली चिकन फिश असं असतं. आज मात्र भुर्जीवरच भागवायचं आहे. भुर्जीवरून गोष्ट आठवली मला की जसं पूर्वी हिंदी सिनेमामध्ये ना ते दाखवायचे ना, ते हिरोईनला ना अंडंसुद्धा फोडता यायचं नाही. परवीन बॉबीचा एक सीन आहे, तर मला त्याची खूप आठवण येते, मला तो सीन खूप आवडतो. तर हां, आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि चांगलं परतून घेते. आणि आता बघा, हा बघा अंडी फोडली आहेत. हा, हे काम करताना ना मला खूप छान वाटतं, मी तो फील घेते पिक्चरचा. तर त्याच्यामध्ये मी ना थोडंसं पाणी शिंपडते भुर्जी करताना, कारण काय होतं ते गुठळ्या गुठळ्या राहिल्या असे तर मला आवडत नाही. ती भुर्जी अशी ओलसर मऊ आणि सगळं अशी फोडून फोडून अंडं छान अशी मिळून यायला पाहिजे. त्याच्यात कोथिंबीर टाकली आणि झाकण मारून थोडा वेळ आता ठेवणार आहे. आणि आता बघा गरम गरम भुर्जी तयार आहे. आजच्या लंचमध्ये हेच आहे. तर काय सलाड, वरण, भुर्जी, चपाती, भात. सकाळी ब्रेकफास्टला फक्त दोनच ब्रेड घेतले होते, त्याच्यामुळे काय झालं आता मला ना खूप भूक लागली आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय बाय.